महाराष्ट्र सरकारकडून महिलांसाठी मोठी खुशखबर. आता प्रत्येक बहिणीच्या खात्यात दर महिन्याला थेट मदत जमा होणार. आज आपण बोलत आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. योजनेमुळे घराघरात आनंद साजरा होत आहे. नेमकी योजनेत खुश खबर काय आहे हे आपण पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांना 14वा हप्ता लवकरच मिळणार आहे. तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत का? या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जाची छाननी आता पुन्हा सुरू झालेली आहे. सरकारने या योजनेमध्ये काही नवीन अटी आणि नियम लागू केलेले आहे, ज्यामुळे अनेक महिला अपात्र ठरू शकतात. या बदलामुळे कोणाला मोठा धक्काच बसणार आहे आणि या नवीन अटी कोणत्या आहे हे आपण पाहणार आहोत. 1 ऑगस्ट 2025 पर्यंत ज्या महिलांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. एकाच रेशन कार्डावर फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. जर एकाच कुटुंबातील दोन बहिणींनी अर्ज केला असेल तर त्यापैकी एक अर्ज अपात्र ठरू शकतो. योजनेच्या नियमानुसार परराज्यातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या संदर्भात स्थलांतरित लाभार्थ्यांची तपासणी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यामार्फत केली जात आहे. या नवीन अटी आणि नियमांमुळे अनेक महिलांना योजनेतून वगळण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जिल्हा परिषद कर्मचारी महिला योजनेचा लाभ घेत होत्या अशी माहिती समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यात सध्या 2 कोटी 29 लाख महिलांना योजनेचा लाभ मिळत आहे. मात्र एकाच कुटुंबातील केवळ दोन महिलांची छाननीचा निष्कर्ष पूर्ण झाल्यानंतर आणखी लाखो महिला लाडक्या बहीण योजनेतून वगळल्या जाणार आहे. महिला आणि बाल विकास मंत्रालयाने जुलै महिन्यातील लाभार्थ्यांचे थांबलेले पैसे पुन्हा सुरू करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. पडताळणीच्या प्रक्रियेमुळे हे हप्ते तात्पुरते थांबवण्यात आलेले आहे. यामुळे अनेक लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ज्या लाभार्थ्यांची पडताळणी पूर्ण झाली आणि ते पात्र आढळले तर त्यांना जुलै महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार. काही लाभार्थ्यांची माहिती आधीच पडताळणी करून पुढे पाठवण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांची पडताळणी बाकी आहे त्यांना ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सर्व पात्र लाभार्थ्यांना हप्ता नियमितपणे मिळणार आहे. ज्या महिलांचे हप्ते थांबलेले आहे ते पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांना लवकरच हप्ता मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या महिलांची सध्या तपासणी सुरू असल्याने पात्र महिलांना हप्ता मिळणार आहे. ज्या महिला या योजनेत खरोखरच पात्र आहेत त्या महिलांनी चिंता करण्याची काहीही गरज नाही. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब.